doctor sarvjaanate चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी गळफांदी कपाशीला जे असते ते कोणत्या स्वरूपात असते आणि तिला काटल्यामुळे काय काय फायदे होत असतात हे तुम्हाला मी सविस्तरपणे सांगतोय. आपण पाहू शकता, हे जे काही सर्वात खालती जे डांग येते हे पराठीला, या अशा दोन गळफांद्या असतात. याच्यामुळे काय होत असते, हे आता मी डांग तुम्हाला कापून दाखवतो कैची आहे. या डांगीला काही शेत नसते, शेंड्यावर एक दोन कैरी असते, परंतु या अशा दोन डांगा असतात, दोन ते तीन डांगा प्रत्येक झाडाला असतात शेतकरी मित्रांनो. आणि ह्या काय करत असता, जे झाडाची शक्ती असते, सांगायचं तात्पर्य जे काय आपण खत टाकलेलं असतं, मटेरियल टाकलेलं असतं, हे पस्तीस ते चाळीस टक्के या डांगा घेत असता. आणि आपण साडेचारचा फट असेल, पाचचा असेल तरी बी या वाढ फांद्या अशा स्वरूपात वाढत असता, अशा स्वरूपात या ठिकाणी वाढत असता. आणि ह्या डांगा एकाला एक टेकल्या अशा की आपला मारा काय होत असतो, फिट होत असतो. शेतकरी मित्रांनो, काय होत असतो, आपण म्हणतो माझ्या पाचचा मारा ठेवून सुद्धा माझी कपाशी एकाला भिडली, पण भिडली कशामुळे हे शेतकऱ्यांच्या अजून लक्षात आलेलं न आलेले नाही मित्रांनो. ह्या गळ फांद्यांमुळे या ठिकाणी आपल्या झाडाच्या पात्यासुद्धा गळत असतात. पर्यायाने आपला मारा जो फिट होत असतो त्याच्यामुळे काय होत असते की आपल्या झाडाला लागणारी जी हे बोंड आहे, या कैऱ्या म्हणतो, पात्या म्हणतो आपण, ह्या त्यांना अन्नद्रव्य कमी पोहोचल्यामुळे ते ग गळत असतात. आणि ह्या काटल्यामुळे काय होते की आपल्या तीन चार पाचची जे काही लाईन असते हे आठ नऊ दहापर्यंत हे फळफांद्यांची रांग आपली या ठिकाणी पोहोचत असते. आणि मला एकच सांगायचं शेतकरी मित्रांनो, नत्रयुक्त खतांचा कमीत कमी वापर करा. आणि ज्या काय आपण पाहू शकता या ठिकाणी दोन अडीच बोटावर या ठिकाणी दोन दोन बोटावर या फळफांद्या निघालेल्या आहे. हे फक्त नत्रयुक्त खतं कमी वापरल्यामुळे या ठिकाणी झालेलं आहे. आणि याच्यानंतरची फवारणी आमची, आम्ही याच्यावर गायत्री परफेक्ट घेणार आहोत. आज जवळपास जर का पाहायला गेले एक दोन अडीच फुटाचं झाड असताना आम्हाला गायत्री परफेक्ट मारायचं आहे, कारण ते मारल्यामुळे काय होणार आहे की जो आता पंधरा वीस पंचवीस बोंड दिसत आहे, पात्या दिसत आहे, यांचं कैऱ्यांमध्ये रूपांतर होईल आणि स्टेप बाय स्टेप माल झाडाला पक्का होत राहील. आणि आपण जर का गायत्री परफेक्ट नाही मारलं किंवा चमत्कार असेल, लिहोसिन असेल, जे काय आपण वापरत असतो, हे न वापरल्यामुळे काय होते, एकाच खट्टी तुमच्या झाडाला शंभर सव्वाशे पाते असतात आणि ते परिपक्व होण्यासाठी आपलं झाडाला कुठेतरी आपली ताकद कमी पडते. आणि ह्या वाढ फांद्या गळ फांदी न कापल्यामुळे हे चाळीस टक्के अन्न खात असल्यामुळे आपल्या झाडाची पातेगळ होते, पर्यायाने आपल्या झाडाला हवा लागत नाही. ह्या दोन डांगा जर का पाहिल्या आणि ह्या फट्टीतून गायब केल्या म्हणजे तुमची फट्टी ही मोकळी होत असते. तुमच्या झाडाला सूर्यप्रकाश, तुम्ही न मारलेला फवारा हा चांगल्या स्वरूपात बसतो आणि तुमच्या उत्पन्नात या डांगा काटल्यामुळे तीन ते साडेतीन क्विंटल तुमचं ॲव्हरेज फक्त हे वजनानं वाढते. कैऱ्या कैऱ्यांची संख्या न वाढवता आपल्या कैरीचं वजन ह्या डांगा काटल्यामुळे होत असते शेतकरी मित्रांनो. आता ह्या डांगा काटल्यामुळे एका कैरीचं वजन जर का एक ग्रॅमने सुद्धा वाढलं तर पन्नास कैरी असल्या तर पन्नास ग्रॅम वजन एका झाडावर तुम्हाला मिळणार आहे. पन्नास ग्रॅम कापूस अतिरिक्त मिळणार आहे. म्हणजे सात हजार जरी संख्या एकरी असली तुमची, साता पाचा पस्तीस, साडेतीन क्विंटल उत्पन्न तुमचं ह्या गळ फांद्या कापल्यामुळे या ठिकाणी वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा प्रयोग करा. तुम्ही केला असेल तर तुम्हाला काय अनुभव आलेला आहे हा कमेंट करून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. त्या आमच्या doctor sarvjaanate चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ आहे, कपाशी पिकाचे असतील, डाळिंबाचे असतील, जे काही सर्व क्षेत्रातले आम्ही माहिती जे आम्हाला चांगलं क कळालं किंवा आम्हाला जे माहीत आहे आम्ही ते शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करीत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.